ज्या पद्धतीने या महाराष्ट्राचा अभूतपूर्व विजय प्राप्त केला आहे या अभूतपूर्व विजयामध्ये लोकसभेच्या वेळेसही आणि आता विधानसभेच्या वेळेसही तिन्ही नेत्यांनी ज्या पद्धतीने या महाराष्ट्राला आणि आमच्या इतर पक्षांनी सुद्धा एकत्र येऊन या महाराष्ट्राला जो बँडेट मिळाला आहे न भूतो भविष्य ती होऊ शकेल कधी जीवनामध्ये कधी आतापर्यंतच्या इतिहासामध्ये हा मॅन्डेट कधी मिळाला नाही तेवढा मँडेट आमच्या या नेतृत्वाने मिळवला आहे मोदींच्या नेतृत्वामध्ये हा मोठा मॅन्डेट आमच्या महाराष्ट्रातल्या तिन्ही नेत्यांनी मिळवला आणि ही महायुती भक्कम करण्याचा प्रयत्न आज त्यांनी केला शिंदे साहेबांनी सांगितलं गोष्ट खरी आहे शिंदे साहेब हे कधीच रडणारे नाहीये ते लढणारे आहे जेव्हा ते उद्धव ठाकरेंच्या सरकारला लाच मारून बाहेर पडले तेव्हा ते रडून नाही पडले लढून पडले लढून त्यांनी आपले सरकार बनवलं तर ते कधीच लढून त्या ठिकाणी राजकारण करत नाही एक लढवया नेता म्हणून त्यांनी आपलं राजकारण उभं केलं आहे आज प्रचंड घट्ट महायुती एकनाथजीच्या बोलण्यातून पूर्ण झाली आहे ती मजबूत आहे ती अभेद्य आहे महाविकास आघाडीचे नेते या महायुतीला गालबोट लावण्याचा प्रयत्न करत होते वावड्या उठवण्याचा प्रयत्न करत होते पण आज एकनाथजींनी ज्या पद्धतीने या महाराष्ट्राला त्यांचं म्हणणं मांडलं आहे देशात मांडलाय खर तर मला एकनाथजींच्या नेतृत्वावर खऱ्या अर्थाने अभिमान आहे की महायुतीचे नेते कसे असावे ज्या पद्धतीने देवेंद्रजींनी आपल्या जीवनामध्ये दे जेव्हा जेव्हा पक्षाने जे जे आदेश दिले ते ते आदेश जसे पाडले आणि महायुती म्हणून एकनाथ शिंदेजींनी जी भूमिका घ्यायला पाहिजे ती भूमिका योग्य पद्धतीने या ठिकाणी महाराष्ट्रातून मांडली खऱ्या अर्थाने मी एकनाथ शिंदे इथं मनापासून अभिनंदन